त्याच त्या पद्धतीने गाजराची खीर खायला कंटाळा आलाय, तर चला जरा वेगळ्या पद्धतीची खीर बनवूया, अगदी बासुंदीसारखी लागेल चवीला. तर इथे गाजर स्वच्छ धुवून त्याच्या मुळ्या काढून घेतल्यावरच्या तुम्ही बघू शकता. आता हे गाजर आपण चांगलं किसून घेऊया किसणीच्या साहाय्याने आणि मग कढईमध्ये आपण एक दोन ग्लास दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे दूध घेतलेलं आहे ते चांगलं तापलेलं घेतलं आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर गावाकडे कसं चुलीवर जसं दूध तापलेलं असतं तशा पद्धतीने तापलेलंच दूध घेतलं आहे. आता ह्या दुधाला वरती थोडीशी साय आली की थोडंसं हलवून घ्यायचं आणि आपल्या दुधाला जोपर्यंत उकळ येत नाही तोपर्यंत तापवायचं. आणि एकदा उकळ आली, हे बघू शकता तुम्ही, दुधाला चांगली उकळ आली आहे. आणि गॅस कमी करून थोडंसं अजून एक पाच मिनिट आपण दूध असं हलवत राहूया, म्हणजे थोडंसं अजून आपल्याला दूध आटवायचं आहे. थोडक्यात काय तर बासुंदीला जसं आपण प्रोसेस करतो तशीच थोडीशी प्रोसेस करायची. आणि दूध थोडंसं आटलं की त्यामध्ये साखर टाकून हलवून घ्यायचं चांगलं. आता हे बघू शकता चांगलं हलवून घेतलं. आता साखर विरघळली आहे पूर्णपणे यामध्ये, दूध पण चांगलं घट्ट झालं आहे, थोडक्यात म्हणजे जास्त नाही पण थोडं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण खिसून घेतलेलं जे गाजर आहे ते घालूया यामध्ये. ते बघू शकता खिसलेलं गाजर. आणि आता यामध्ये आपण गाजर घालून घेऊयात. हे गाजर आता दुधामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेऊयात. आता हे गाजर आपण चांगलं तीन ते चार मिनिट शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपलं दूध किती होतं आणि किती झालं आहे आटून. तर आता ह्या हे बघा व्यवस्थित दिसते आता. आता यामध्ये थोड्याशा केसरच्या तीन चार काड्या घालून घेऊया, म्हणजे अजून आपली खीर चवीला खूप छान होईल. केसर घातल्यानंतर थोडंसं हलवून घेऊया. आता हे बघू शकता तुम्ही. आता खीर केले म्हटल्यानंतर त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट तर पाहिजेतच, मनुके, बदाम आणि थोडेसे काजूचे तुकडे आणि थोडेसे मगजबी घातलेत. आणि अजून एक सांगते तुम्हाला, यामध्ये आपण जेव्हा विलायची टाकतो तेव्हा ठेचून टाकायची, म्हणजे थोडक्यात काय तर पूर्णपणे विलायचीची पावडर करायची नाही. ज्यावेळी आपण खीर खातो तेव्हा आपल्या दाताखाली लागली पाहिजे अशी, हे बघू शकता. आता विलायची टाकल्यानंतर थोडंसं हलवून घेऊ. आता आपली खीर पूर्णपणे तयार झाली आहे. आता आपण सर्व करून घेऊयात.
ह्या गाजर हलव्याचा किचनमध्ये एवढा वास दरवळत आहे ना, मला तर कधी खाईन झालं आहे हा हलवा. चला मीही खाते हलवा आणि तुम्ही पण खायला या आणि कसा झाला आहे ते पण सांगा. आता जे लोक या चॅनलवर नवीन असतील, म्हणजे माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील, त्यांनी स्वप्नालीज रेसिपीला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे रेग्युलर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.